एकीकडे राज्यात पावसाने आणि पुरामुळे थैमान घातले आहे, तर दुसरीकडे शेतकरी बांधवांना त्यांच्या पिकवलेल्या मालाला योग्य बाजारभाव मिळत नसल्याने दुहेरी संकटाचा सामना करावा लागत आहे. याच मुद्द्यावरून आज पुणे जिल्ह्यातील मंचर येथे शेतकऱ्यांनी सरकारविरोधात तीव्र आंदोलन केले. आज मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर देवदत्त निकम यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. बाजारपेठेत कांद्याचे भाव पूर्णपणे कोसळले आहेत. केवळ कांदाच नाही तर सोयाबीन, टोमॅटो, बटाटा आणि हिरडा अशा विविध पिकांना देखील योग्य बाजारभाव मिळत नाही. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांनी आपला संताप आणि सरकारप्रती असलेला निषेध दर्शवण्यासाठी कांदा रस्त्यावर ओतून टाकला. देवदत्त निकम यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या रस्ता रोकोमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. शेतकऱ्यांची व्यथा अशी आहे की आज विविध भागांमध्ये पुरामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झाले आहे. निसर्गाच्या संकटातून वाचलेल्या मालाला देखील बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी पुरता अडचणीत आलेला आहे. प्रमुख मागणी ही आहे की सरकारने तातडीने बाजारभावाच्या प्रश्नावर ठोस उपाययोजना करावी आणि शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यावा. तसेच सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे, कांदा निर्यात बंदी त्वरित उठवा अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी देवदत्त निकम म्हणाले की आज आम्ही कांदा रस्त्यावर ओतून सरकारचा निषेध केला आहे. जर सरकारने तातडीने योग्य निर्णय घेतला नाही तर यापुढे यापेक्षाही मोठे आणि तीव्र आंदोलन उभारले जाईल. मंचर येथील या आंदोलनाने राज्यातील कृषी मालाच्या बाजारभावाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. निसर्गाच्या संकटातून वाचलेल्या शेतकऱ्याला आता सरकारकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा आहे. या आंदोलनावर शासन काय भूमिका घेते याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. या आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहत राहा सिद्धांत प्राईम न्यूजवर.
भर पावसामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल तमाम शेतकरी बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि मीडियाच्या माध्यमातून देखील सरकारला असेल, सर्वांना देखील कळलं पाहिजे की शेतकऱ्याच्या पोटाला ज्यावेळी त्या ठिकाणी चटका बसतो त्यावेळी ऊन असेल, पाऊस असेल, त्याची तमा न बाळगता हा बळीराजा तुम्हाला पोसवण्याकरता त्या ठिकाणी कायम उभा असतो. आणि आज या शेतकऱ्याची हाल अपेष्टा होत असताना सरकार जर बघायची भूमिका घेत असेल तर ती कदापि सहन त्या ठिकाणी केला जाणार नाही. मला या निमित्तानं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, लोकप्रतिनिधींना सर्वांना त्या ठिकाणी सांगायचंय की सर्व वक्त्यांनी सांगितलं आणि नवीन काही न त्या ठिकाणी सांगताना की कांद्याची झालेली दुरावस्था ही आपणा सर्वांना माहिती आहे. मला या निमित्ताने राज्य सरकार असेल, राज्याचे अर्थमंत्री असतील, की अजितदादांनी जे स्टेटमेंट केलं होतं की लोकसभेला ज्यावेळी त्यांचे सरकार या राज्यामध्ये कमी आले आणि देशामध्ये मोदी सरकारला मेजॉरिटी झाली नाही, तर त्याच वेळी अजितदादांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की कांद्यामुळे महाराष्ट्रामधली सीट आमची त्या ठिकाणी पडली. आज तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, अर्थमंत्री त्या ठिकाणी आहात. आज दादा तुम्हाला आम्हाला या निमित्ताने सांगायचंय की तुमच्या हातामध्ये राज्याची तिजोरी आहे, तर तुम्ही आता आमच्या कांद्याला अनुदान देणार का नाही हा आमचा सवाल अजित दादांना त्या ठिकाणी. आणि या निमित्ताने मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की येत्या आठ दिवसामध्ये तिकडची पूरस्थिती कंट्रोलमध्ये आल्यानंतर आपण सर्वजण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पुण्यामध्ये त्या ठिकाणी जाऊ, नाहीतर मुंबईला त्या ठिकाणी जाऊ आणि कांद्याच्या माळ्या त्यांना अर्पण केल्याशिवाय आपण त्या ठिकाणी राहणार नाही, मला जाहीर या ठिकाणी.
या सरकारचं करायचं काय? शेतकरी पुत्र देवदत्तजी निकम साहेबांचा.
आज या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सांगतायत की मी इकडे विकासाकरता एवढा पैसा आणलाय, तिकडे विकासाकरता पैसा आणलाय. जवळपास आता दोन महिन्यानंतर एक वर्ष होईल हे सत्तेमध्ये आलेत. विकासाकरता जर तुम्ही त्या ठिकाणी राज्यामध्ये एकत्र आला असाल तर मला देखील त्यांना या निमित्ताने विचारायचंय की एवढी आता तीन अधिवेशनं राज्याच्या विधानसभेची झाली, पण इथल्या लोकप्रतिनिधीनं दुधावर काय बोलले, कांद्यावर काय बोलले, सातगाव पठाराच्या बटाट्यावर काय बोलले, हिरड्यावर काय बोलले, लाईटीचे कनेक्शन तोडले याच्यावर काय बोलले? हे बोलले कशावर बोलले? हे बोलले का अतिक्रमण सगळी काढा. म्हणजे आता आपल्या कांद्याच्या वखारी कुठे बांधल्या असतील त्या पाडायच्या, लोकांची गायरामध्ये घरं असतील ती पाडायची. आम्ही त्यांचा धिक्कार त्या ठिकाणी करतो. मला त्यांना या निमित्ताने एवढं सांगायचंय की रोज आकडे का इथं एवढा निधी आला, तिकडे तेवढा निधी आला. मित्रांनो, आता तुम्ही खाली चला, जो जेजुरी बेल्ला जो हायवे मागच्या वेळी चार दिवस त्या पुलावरती त्या ठिकाणी पाणी होतं का नव्हतं? आता जाऊन बघा, तिथली वाहतूक त्या ठिकाणी थांबलेली आहे, त्या पुलावरती पाणी आहे लाखनगाव चांदोरच्या दरम्यान त्या ठिकाणी. मला त्यांना एवढंच विचारायचंय, एवढा पैसा जर तुमच्याकडे त्या ठिकाणी निधी आणता तर लाखनगावचा पुलाचं काम दोन वर्ष बंद पडलंय, तिथं पैसे काय मिळत नाही आणि हा हायवे आपल्या मतदारसंघातला चार चार दिवस बंद का राहतो? अरे कुठंतरी दोन तीन चार लाख रुपये द्यायचे. पण सर्व शेतकरी बांधवांना मला या निमित्ताने सांगायचंय, व्यापारी वर्गाला देखील सांगायचंय की ज्यावेळी शेतकऱ्याच्या मालाला भाव असेल त्यावेळी सगळ्यांना पैसे मिळतात. कांद्याला जर तेजी असेल तर तुम्हाला आडत जादा मिळते, तरकारीला भाव असेल तुम्हाला आडत जादा मिळते. आणि शेतकऱ्याच्या खिशात ज्यावेळी पैसा येतो त्यावेळी सगळं चलन मार्केटमध्ये फिरतं आणि व्यापाऱ्यांना देखील दोन पैसे त्या ठिकाणी मिळत असतात. आज जी शेतकऱ्याची जी दुरावस्था आहे, शेतकऱ्याकडे ज्यावेळी पैसे येतो, गावामध्ये एखादं मंदिराचं काम चालू असतं, कोट्यवधी रुपयाचं मंदिर त्या ठिकाणी गाव बांधतं, कधी बांधतं, वर्गणी ठरली जाते. परंतु आज जर शेतकऱ्याकडे पैसे नसेल तर कोट रुपयाचं बांधणारं मंदिर त्याचं काम देखील त्या ठिकाणी थांबतं, शाळेचं काम त्या ठिकाणी थांबतं. गाव एक कोटीचं काम करतं आणि तुम्ही दोन लाख पाच लाख रुपये पुढे मंडपाला देणार नाही, आम्ही दिला का नाही निधी. आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे जर पैसे झाले तर तो देवाकडे मागणं मांडत असतो, माझं कांद्याचं पैसे झालं तर तुला पंचवीस हजाराची पावती त्या ठिकाणी पाडेल, टोमॅटोचे पैसे होते एक लाख रुपये त्या ठिकाणी मी गावाला त्या ठिकाणी देतो. आणि आज आमच्या शेतकऱ्याच्या पदरात काही नसल्यामुळं ही दुरावस्था आमच्या सामान्य शेतकऱ्याची त्या ठिकाणी झाली. म्हणून मला आपणा सर्वांना सांगायचंय का पावसामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला, की परिस्थिती त्या ठिकाणी पावसाची कमी झाल्यानंतर जोपर्यंत आमच्या भावा मालाला भाव त्या ठिकाणी मिळत नाही. आणि सरकार दरबारी तुम्हाला मी सांगतो की मागितल्याशिवाय हटल्याशिवाय आणि काही ठिकाणी आपल्याला मंत्र्यांच्या गाड्या अडवाव्या लागतील, आमदारांच्या गाड्या अडवाव्या लागतील, खासदारांच्या गाड्या त्या ठिकाणी अडवाव्या लागतील आणि त्यांना कांद्याचा आणि टोमॅटोचा मार दिल्याशिवाय आपला हा प्रश्न सुटणार नाही. यासाठी आपल्याला त्या ठिकाणी लढायचंय. आणि म्हणून सत्तेत असून नुसतं चालत नाही, तर विरोधक ज्यावेळी प्रबळ असतो आणि तो लोकांच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलत असतो आणि यांना आपण धाब्यावर बसवल्याशिवाय त्या ठिकाणी राहायचं नाही, एवढं त्या निमित्ताने सांगतो. पाऊस येत असला तरी तुम्ही भिजत या ठिकाणी थांबलात त्याबद्दल तुमचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि मला सर्वांना विनंती करायची की आता आपण या ठिकाणावरून निघून रस्त्यावरती त्या ठिकाणी कांद्याचे आपल्याकडे आहेत तर सगळ्यांनी कांदे आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि पाच मिनिट त्या रस्त्यावरती त्या ठिकाणी थांबून या सरकारचा निषेध करू. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आपण आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आवाज मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व उत्पादक शेतकरी आज एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, त्याचाही बट्ट्याबोळ होऊन गेलाय. कांद्याच्या बाजारभावामध्ये जर विचार केला तर आज ठेवलेला कांदा हा फक्त आठ पंधरा दिवसाचा सोबती राहिलेला आहे. कांदा आठ पंधरा दिवसात सोडून जाईल. या केंद्र सरकारने झोपेचं सोंग घेतलंय, राज्य सरकारने झोपेचं सोंग घेतलंय आणि त्यांचंच अनुकरण करून या तालुक्यातले लोकप्रतिनिधी सुद्धा झोपले की काय याचा विचार आपल्याला सर्वांना येत आहे. आज रस्त्यावरती शेतकरी येत असताना दुधाच्या संदर्भामध्ये अनुदान नाही, भाज्यांचे बाजार पडले, टोमॅटोची ती अवस्था, कर्जमाफीची ती अवस्था. पहिले कृषी मंत्री पहिले झोपले होते, परत दुसरे केले, आता दुसऱ्यांची वाट पाहावं लागेल आपल्याला, काय बोलतात काय नाही. परंतु एकनाथ शिंदे मुंबईतले, देवेंद्र फडणवीस मुंबईत राहतात, परंतु शेतकऱ्याचं खाली काय मागणं आहे हे त्यांना समजत नाही. आणि हे आवाज ऐकण्यासाठी आज सर्व शेतकरी आपण एकत्र आलेला आहोत.
मोर्चा या ठिकाणी सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. खरं पाहिलं तर या सरकारला जाग आणण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व तमाम मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या सरकारनं शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये या ठिकाणी माती कालवायचं काम या ठिकाणी आज या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक मालाला कोणत्याच मालाला बाजारभाव नाही हे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना विनंती करतोय. आज अजितदादा पवार साहेबांना देखील विनंती करतोय, दादा तुम्ही प्रत्येक भाषणात आम्ही मोठ्या आहात, आम्ही सगळे निर्णय घेतो, आम्ही कर्जमाफी करू, आम्ही अमकं करू, आम्ही तमकं करू. तुमचा शब्द कोणता पाळला ते सांगा, म्हणजे जनतेला कळेल की आम्ही शब्द पाळणार आहे. प्रत्येक वेळेला तुमच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी येत असताय. जर आज मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि पंतप्रधान साहेबांना देखील विनंती करतोय की साहेब तुम्ही देखील या ठिकाणी जनतेचं कुणीतरी लागताय, तुम्ही जनतेच्या मतावर निवडून आले आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी जर कैवारी नसाल, शेतकऱ्यांचं जर कैवार घेत नसाल, शेतकऱ्यांचं व्यवसाय म्हणणं जर मान्य करून घेत नसाल तर काही अर्थ नाही तुमच्या सांगण्याला. या ठिकाणी मी प्रत्येक वेळेला तुम्हाला विनंती करणार आहे की सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी या सरकारमध्ये राहण्याच्या देखील लायकीचे नाहीत हेच या ठिकाणी या निमित्ताने सांगतोय. आणि सर्व तमाम मंत्र्यांना, उपमुख्यमंत्री, मंत्री आणि सगळ्यांनाच विनंती करतोय, सगळ्या या शेतकरी आज बुडून चाललाय, पाण्यात बुडतोय, होरपळतोय, त्यांच्याकडे लक्ष द्या. जर हे जर तुम्ही जर केलं नाही तर येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्हाला त्याचा जे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच या ठिकाणी तुम्हाला प्रायश्चित घडल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी थांबतोय.
सर्व शेतकरी शेतकरी हा कुठल्या पक्षाचा नसतो, तो सर्व शेतकरी कुठल्याही पक्षाचा असो, प्रत्येकाच्या घरी कांदा आहे. त्या सरकार माझ्या जनतेला विनंती आहे, न्याय द्या, शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्या. कांदा भरपूर आहे आणि कांद्याला बाहेर देशामध्ये मागणी आहे. पाकिस्तान बरोबर क्रिकेटची मॅच खेळायला जमतो, त्यांच्याबरोबर सट्टा लावायला जमतो, परंतु पाकिस्तानला कांदा लावून द्यायचा नाही, बांगलादेशला कांदा लावून द्यायचा नाही आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या ठिकाणी कांद्याला बाजारभाव मिळवून द्यायचा नाही, हे हे शेतकऱ्याचं धोरण आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या इलेक्शनचं काही असू, परंतु शेतकरी हा जगला पाहिजे. या सरकारने कुठलाही निर्णय घेताना चांगला विचार केला पाहिजे, कारण आज खरोखर कांद्याची परिस्थिती फार वाईट आहे. एखादा वक्कल एकशे वीस रुपये बाजार होतो, नाहीतर बाकीचे कांदे पाच सहा सात रुपये दोन रुपये किलो पासून या ठिकाणी बाजार आहे. अक्षरशः वाईट परिस्थिती आहे. आर्मीची आर्मी त्या ठिकाणी खराब होत चाललेल्या आहेत आणि इथे जमलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मायबाप सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याला बाजारभाव मिळावा.
शेतकरी विरोधी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव जर पडले तर ते कुठलाही विचार करीत नाही.
असे जरा जरा मोबाईल नका.
मागील वर्षी कांदा वीस रुपयाच्या पुढे गेला आणि शेतकऱ्यांनी लगेच निर्यात बंदीला त्या ठिकाणी कर आकारले गेले. परंतु या वर्षी कांदा सहा सात आठ रुपये विकतोय. शेत आठ रुपये विकत असताना सरकार काही झोपले का, पाहतंय का शेतकऱ्यांना? आज उत्पादन खर्च सुद्धा त्या ठिकाणी निघत नाहीये आणि आज सगळा शेतकरी तोट्यात चाललाय. कांदे बराकीतला कांदा सुद्धा आणि सडत चाललेला आहे. शेतकऱ्यांची अतोनात त्या ठिकाणी नुकसान होत आहे. सरकारने या ठिकाणी कमीत कमी वीस रुपयाच्या पुढे आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव मिळाला पाहिजे. एकतर अनुदान द्या, एक्सपोर्ट करा, काही करा किंवा कांदा खरेदी करा. शेतकऱ्याला वीस रुपयाच्या आत कांदा जर बाजारभाव जर मिळाला तर शेतकरी त्या ठिकाणी तोट्यात जातो. वीस रुपयाच्या पुढे जर कांदा बाजारभाव मिळाला तर त्या ठिकाणी दोन रुपये शेत शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी पदरात पडतात. माझी या सरकारला विनंती आहे, या कांद्याचं काहीतरी तुम्ही करा. सात सहा सात आठ रुपये त्या ठिकाणी बाजार चालू आहे. याही पेक्षा मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभारलं जाईल.